राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर गुप्ता यांच्या पेट्रोल पंपजवळ akola अमरावतीकडे जात असलेल्या गॅस ट्रक क्रमांक CG 08 AF 2426 व अमरावतीकडून akola जात असलेला टाटा ट्रक क्रमांक MH 09 EM 9994 यांची एकमेकांची ड्रायव्हर साईडने डॅश झाल्याने गॅस ट्रकची डिझेल टँक फुटली व टाटा ट्रकच्या कॅबिनचे नुकसान झाले. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. गॅस ट्रक असल्याने त्यात त्यांचे डिझेल टँक फुटल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यात राष्ट्रीय महामार्गावर दोन्हीकडून यातायात थांबल्याने वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. घटनेचे गांभीर्य समजताच घटनास्थळी तहसीलदार शिल्पा बोबडे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरेंद्र राऊत व शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक वडदकर, हेमंत गजरे, सुरेंद्र पांडे, स्वप्नील खडे सह शहर व ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस स्टाफ व नगर परिषद अग्निशमन टीम, जय गजानन आपत्कालीन पथक हजर होऊन परिस्थिती हाताळली. प्रत्यक्षदर्शींनी अपघाताची गंभीरता पाहून होता अनर्थ टळल्याने सुटकेचा श्वास घेतला. शहर व ग्रामीण पोलिसांनी अपघातग्रस्त दोन्ही ट्रकला बाजूला करून वाहतूक सुरळीत केली.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि